नमस्कार. आत्ता आपण पाहिला हा सगळ्यात जुना गहू. याला आपल्या भागामध्ये ना जोंधळ्या गहू नाव आहे आणि वेगवेगळ्या भागानुसार याचं नाव सोनामोती किंवा पैगंबर असं ठेवलेलं गेलेलं आहे. सुरुवातीला आमची ओळख करून देतो. आम्ही शेतकरी, नाव सुनील किसन डफळ, मुक्काम पोस्ट धामारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास दोनशे वीस आठशे अठ्ठ्याण्णव आणि यूट्यूबचं चॅनल आहे Sunil Daphal नैसर्गिक शेती फार्म. आपल्याला पाहता येईल की या ठिकाणी सगळ्यात लहान गहू आहे. सुरुवातीला एकदा पाहून घ्या. याचं नाव जोंधळ्या गहू आहे, कारण हा बघा जोंधळ्यासारखा गोल आहे आणि याच्यामध्ये ना याचं विशेष महत्व असं आहे की हा ज्वारीसारखा गोल गहू आहे आणि गव्हामध्ये ना मोठ्या प्रमाणात फायबर आहे. फायबर बरोबर अशी शर्करा आहे की जी रक्तामध्ये साठली जात साठली जात नाही, ती पचन होते एकदम व्यवस्थित प्रकारे आणि त्याच्यामुळे रक्तामध्ये जर शर्करा पचन झाली तर ती रक्तामध्ये दिसत नाही, म्हणजे डायबिटीज आपल्याला होत नाही. परंतु जो आपला रेग्युलर बाजारामधला गहू असतो, जो संशोधित केलेला गहू असतो, त्या गव्हामध्ये जी शर्करा असते ती रक्तामध्ये अजिबात घेतली जात नाहीये, रक्तामध्ये ती मिसळली जात नाही, त्याच्यामुळे ती रक्तामध्ये दिसते किंवा शरीराला त्याचा अजिबात लाभ होत नाही, त्यामुळे आपल्याला डायबिटीज होतो. त्याच्यामुळे सर्वांनी ही जुनी जात जपा. दुसरं अर्थ असं ह्याचं महत्व आहे की बघा, आमच्या मित्राने आज सकाळी फोन केला होता आणि सांगितलं की हा गहू ॲमेझॉनवर जर घ्यायचं म्हटलं तर चारशे रुपये किलोनी विकला जातोय. म्हणजे आपल्या लक्षात येईल की विदेशी कंपन्यांनी हजारो वर्ष आपल्यावर राज्य केलं आणि आज सुद्धा आहे ना या माध्यमातून ते आपल्यावर राज्य करू पाहत आहेत. कारण सामान्य शेतकऱ्याकडून ते अगदी पन्नास शंभर रुपयाच्या भावाने खरेदी करणार आणि चारशे रुपयांनी ते सगळीकडे नेटवर्किंगच्या माध्यमातून विक्री करणार. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण किमान नाही दहा किलो तर एक किलो दोन किलो तरी गहू अशा प्रकारचा पेरा, कारण याच्यामधली शर्करा अतिशय उत्तम आहे आणि असं बियाचं हे जतन करा. त्याचबरोबर आमच्या ताईंनी एकदा फोन केला आणि सांगितलं की सुनील, या गहू आहे ना हा ॲमेझ याच्यावरती फेसबुक आणि ट्विटरवरती आहे ना हडप्पाकालीन नावाने फिरतोय. म्हणजे हडप्पाकालीनच्या वेळेचा गहू म्हणजे हा जोंधळ्या गहू. त्यामुळं शक्यता आहे की फार पूर्वपार हा गहू चालत आलेला असेल आणि हा अगदी लुप्त होण्याच्या कगारवरती आहे, परंतु लुप्त होऊ देऊ नका. शेतकऱ्यांनी आपल्या घरासाठी किंवा विक्रीसाठी हा गहू अवश्य पेरा. बीज जर कोणाला आवश्यक असेल तर आमच्याकडे सध्या एकवीस एक किलो बीज शिल्लक आहे. एक एक दोन दोन किलो बीज आम्ही देऊ शकतो. त्यामुळे आपण संपर्क करू शकता वरती सांगितलेल्या नंबरनुसार आणि आपल्या कुटुंबाचं आपलं आरोग्य निश्चित करण्यासाठी हा गहू नक्कीच पेरा. धन्यवाद, आभारी आहोत.